त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. ही बोंबलत सुटले ईव्हीएम मशीनच्या नावानं. ह्या लोकांनी मशीन हॅक केली. मित्रांनो, या राज्यामध्ये पहिल्यांदा मेंढपाळाला चराई भत्ता द्यायचा निर्णय सरकारनं घेतलाय. जातोय ना मेंढराकडं, फॉरेस्टवाला म्हणतोय तुला येऊ देत नाही. म्हणलं राहू दे, येऊ देत नाही तर पैसे दे रान घ्यायला. आणि सरकारनं निर्णय केला, एका मेंढपाळाला एका महिन्याला सहा हजार रुपये, चार महिन्याचे चोवीस हजार रुपये. त्या मेंढक्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. महाराजा यशवंतराव होळकर महामेष योजना आली आहे, त्या मेंढक्याला त्याचा लाभ होतोय, त्यानं तुमची ईव्हीएम मशीन हॅक केली आहे. या महाराष्ट्रातल्या गरिबाची पोरं प्रत्येक जिल्ह्याला शंभर मुलं मराठा समाजाची, शंभर मुली मराठा समाजाच्या हॉस्टेलला राहत आहेत. शंभर मुलं ओबीसीची, शंभर मुलं ओबीसीच्या मुली त्या हॉस्टेल चालू केली, त्यांच्या आई वडिलांनी ईव्हीएम मशीन हॅक केली आहे. ही ईव्हीएम मशीन त्यांनी हॅक केलेली आहे. या महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींचं उच्च शिक्षण सरकारनं मोफत.